आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न, गाईचा आवडता रंग कोणता आहे? ए लाल, बी निळा, सी हिरवा, डी काळा. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी हिरवा रंग. पुढचा प्रश्न, जास्त टोमॅटो खाल्ल्यामुळे कोणता आजार होऊ शकतो? ए खोकला, बी सर्दी, सी ताप, डी वरील सर्व. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए खोकला. पुढचा प्रश्न, कोणत्या देशात एक पण हत्ती आढळत नाही? A Egypt, B Saudi Arab, C England, D Bharat. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए इजिप्त. पुढचा प्रश्न, बिहार या राज्याचा प्रसिद्ध सण कोणता आहे? A Vaishakh, B Sankrant, C Chhath, D Nagpanchami. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी छठ. पुढचा प्रश्न, पाच रुपयाच्या नोटांची छपाई कधीपासून बंद झाली? ए दोन हजार अकरा, बी दोन हजार चौदा, सी दोन हजार एकोणीस, डी दोन हजार चोवीस. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी दोन हजार एकोणीस साली. पुढचा प्रश्न, सूर्यमालेतील सर्वात छोटा ग्रह कोणता आहे? ए बुध, बी शनी, सी गुरु, डी शुक्र. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए बुध. पुढचा प्रश्न, कोणता रोग झाल्यास आंघोळ करताना लघवी होते? ए कॅन्सर, बी मुतखडा, सी मूळव्याध, डी इन्फेक्शन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी इन्फेक्शन. पुढचा प्रश्न, सूर्यफूल कोणत्या देशाचे राष्ट्रीय फूल आहे? ए भारत, बी चीन, सी पाकिस्तान, डी युक्रेन. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी युक्रेन या देशाचे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.